नमस्कार मंडळी, माझे नाव अनुष्का महेंद्र भिलम. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा मलकापूर क्रमांक 2, केंद्र मलकापूर, तालुका जिल्हा अकोला. माझ्या शाळेचा UDISE code 27050117002 हा आहे. आज मी बालक दिनानिमित्त एक नाट्यछटा सादर करणार आहे. त्या नाट्याचे नाव मी चाचा नेहरू बोलतोय आहे. मुलांनो, कुठे आहात तुम्ही? अरे सांगा ना, सांगा ना, कुठे आहात? लपून बसलेत वाटतं. खेळायचा मूड आहे का तुमचा? अरे बोला ना, कुठे आहात? तुमच्याशिवाय मी माझा जन्मदिवस कसा साजरा करेल? तुम्ही म्हणजे माझा आनंद, माझा उत्साह. तुम्ही म्हणजे खळाळणारा चैतन्याचा झरा. आज हा झराच मला दिसत नाही आहे. कुठे हरवलेत सांगा ना. आज माझी परीक्षाच पाहायची आहे ना, असंच वाटतं सर्वांना. ठीक आहे, मीही काही हार मानणार नाही. मी तुमच्या शाळेत जातो खरा, तिथेच मला सर्व भेटतील. शाळा आमची किती किती छान, आम्ही रोज शाळेत येणार. नक्की हेच गीत म्हणत असतील माझी मुलं. अरेच्चा, हे काय, शाळेत कुणीच नाही. शाळेला सुट्टी दिली की काय? नाही नाही, हे शक्यच नाही. बाल दिवशी बालकाविना शाळा कशी राहील? बाल दिवशी बालकाविना शाळा कशी राहील? मुक्या भिंती, मुके फळे, भयान वाटे शाळा सारी, भयान वाटे रान. अरे अरे, ही पृथ्वी थांबली आहे की काय? कुठे आहेत माझी चिमणी पाखरं? कुठे आहेत? कोण कोण हे माझे कपडे ओढत आहे? अगं इंदू बाळा, तू हे काय, तुझा शाळेचा युनिफॉर्म कुठे आहे? आणि केस पण विस्कटलेले आहेत का ग? ये बाळा, बस माझ्याजवळ. काय म्हणालीस? दुरून बोला का? आणि हे तोंडाला मास्क का बरं घातलेस? काय म्हणाली? मास्क घालायचं, दुरून बोलायचं आणि गर्दी करायची नाही, हे असं टीचर सांगितलं. पण कोण कोण हा कोरोना जो मला माझ्या मुलांपासून दूर ठेवतोय? किती उच्छाद मांडलाय याने. बर, माझे प्रतिनिधी तुमची काळजी घेतच आहेत. मी देवाकडे तुमच्या आनंदासाठी आणि आरोग्यासाठी प्रार्थना करेन. मी माझं प्रेम आणि आशीर्वाद सदैव तुमच्यासोबत आहे. आपण पुढच्या वर्षी बालदिवस नक्कीच साजरा करू हा. येतो, भेटू पुन्हा.